नमस्कार मित्रांनो, बऱ्याच वेळा तुम्ही बघता की घाटामध्ये गेलं ना इंजिन फेल होते, पण ती इंजिन फेल होण्यामागचं कारण काय असतं मित्रांनो, त्याचं सगळ्या गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. किंवा तुम्ही लॉंग रूटला जात असताना त्यावेळेस इंजिन फेल होतं मित्रांनो, ते इंजिन फेल कशामुळे होतं सगळ्या गोष्टी आणि त्याच्यावरती उपाय पण सांगू. मित्रांनो, एवढी महत्त्वाची माहिती सांगतोय तरी पण तुम्ही या पेजला फॉलो करत नाही. आताच्या आता पेजला फॉलो करा आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू लक्षात ठेवा मित्रांनो, इंजिन गरम झाल्यानंतर फेल होतं. इंजिनला गार करण्यासाठी कुलंट लागतं, कुलंटला गार करण्यासाठी रेडिएटर लागत असतो मित्रांनो, आणि रेडिएटरला गार करण्यासाठी थंड हवा. इंजिन फेल होण्यामागचं कारण काय असतं मित्रांनो, जी रेडिएटरला थंड करण्यासाठी जी हवा स्पीडमध्ये लागते तेवढ्या स्पीडमध्ये गाडी नसते मित्रांनो. दहा वीस तीसच्या स्पीडने गाडी जात असते. तीच गाडी जर पन्नास साठच्या स्पीडने असेल तर जास्त हवा आली ना, जास्त प्रमाणात रेडिएटर थंड होतो. रेडिएटर थंड झाल्यामुळं कुलंट थंड होतं, कुलंट थंड झाल्यामुळं इंजिन थंड होतं आणि त्यामुळं इंजिन फेल होतं. घ्या, तुमच्या गाडीला जर प्रॉब्लेम होऊन वाटत असेल तर घाटात ज्या ठिकाणी गाडीचं स्पीड कमी असतं पण गाडीवरती लोड जास्त असतो त्या ठिकाणी थोडं थोडं थांबून तुम्हाला जायचं आहे मित्रांनो.